नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर एक सुरेख रचना सादर करत आहे. कवयित्री आहेत डॉक्टर सुमेधा गोसावी हर्षे आणि कवितेचं शीर्षक आहे सोहळा. मृत्यूच एक सोहळा व्हावा, सुगंधापरी तो दरवळत राहावा, निद्रेसम तो अलगद यावा, आनंदाने तो साजरा व्हावा, खेळ त्याचा मनी उमगावा, मृत्यूच एक सोहळा व्हावा, मृत्यूच एक सोहळा व्हावा. वेदनांचाही अंत व्हावा, चित्तवृत्ती बहरून याव्या, वेदनांचाही अंत व्हावा, चित्तवृत्ती बहरून याव्या, घंटानाद कानी पडावा, गतस्मृतीही दाटून याव्या, मृत्यूच एक सोहळा व्हावा. मनतृप्तीने भरून यावे, ईशचरणी ते लीन व्हावे, मनतृप्तीने भरून यावे, ईशचरणी ते लीन व्हावे, पाऊल सहज पुढे पडावे, त्या क्षणी सत्य कळावे, मृत्यूच एक सोहळा व्हावा, सुगंधापरी दरवळत राहावा, मृत्यूच एक सोहळा व्हावा, सुगंधापरी दरवळत राहावा. धन्यवाद. कवयित्री आहेत डॉक्टर सुमेधा गोसावी हर्षे आणि सादर करती आरती गुप्ते.